आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
राज्यामध्ये नुकत्याच आता लोकसभेचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीकडून राज्यामध्ये स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण राज्य ज्यांनी पिंजून काढलं असे युवा नेतृत्व आमदार रोहित पवार आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या महाराष्ट्रातील सर्व जागांसाठी मतदान झाले, परंतु देशात सर्वात जास्त मतदानाचा टक्का हा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी आहे. काय नेमकं कारण असेल?
ज्या पद्धतीने भाजपने या राज्यात राजकारण केलं, कुटुंब फोडणं असेल नाही तर पार्टी फोडणं असेल, ते बऱ्याच लोकांना आवडलं नाही. खरं तर दुर्दैव असं की लोकांनी मतदान करायला पाहिजे होतं, पण जे लोक नाराज होते या राजकारणावर ते बाहेर आलेले दिसत नाहीत आणि त्यांनी मतदान तिथं केलेलं नाही. खरं तर त्यांनी बाहेर येऊन मतदान करायला पाहिजे होतं, पण शेवटी राजकारणाचा जो काही क्वालिटी आहे ती जी ढासळत चालली त्याच्यामुळे महाराष्ट्राचा जो काही टक्का कमी झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मुंबईमध्ये तर काल मुद्दामून सगळी प्रक्रिया जी होती मतदानाची ती जिथं जिथं मशाल म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा जो पक्ष आहे नाही तर काँग्रेस आहे, जिथं कुठं निवडून येण्याची संभावना जास्त होती तिथं प्रक्रिया इतकी संत गतीने चालू होती की तिथे नऊ साडेनऊला जी लोकं गेली होती त्यांचं मतदान दीड दोन वाजता झालं. आता सगळेच थांबू शकतात असं नाही, त्यामुळे अशा प्रकारे सुद्धा दुर्दैवाने सत्तेचा वापर काही लोकांनी केलेला दिसतो.
काय हा म्हणजे जाणीवपूर्वक केलेला प्रकार वाटतो का केवळ?
या महाराष्ट्रामध्ये या इलेक्शनमध्ये गुंडागर्दी आपण बघितली, पैशाचा वापर बघितला, बूथ ताब्यात घेणं बघितलं, संत गती गतीने तिथं मतदान होताना सुद्धा मुंबईमध्ये आपण बघितलं आणि ते सुद्धा जिथं महाविकास आघाडी जास्त ताकदवान आहे त्याच्याचबरोबर काही ठिकाणी तर नावच वगळण्यात आली होती तेही आपण तिथं बघितलं. आणि काही काही ठिकाणी तर मतदान झालं, आकडेवारी फायनल झाली आणि मग वेबसाईटवर नंतर पाच सहा दिवसानंतर इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटमध्ये टक्के वाढलेले आपण बघितले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी यंदा आपण बघितलेल्या. त्यामुळे विरोधी पक्षामध्ये आपण सर्वजण आहोत, इंडिया आघाडी आत्ता, तर नक्कीच या बाबतीत सगळ्या नेत्यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे. प्रेसिडेंटला तिथं भेटणं असेल, नाही तर राज्यपालांना भेटणं असेल आणि भेटून तक्रार करणं, इलेक्शन कमिशन नाही तर कोर्टात जाणं, हे सुद्धा या वेळेस करण्याची जरूरत आहे असं आम्हाला वाटतं.
काल त्या संदर्भात आपण ट्विटही केलं होतं की हे सर्व प्रकार राज्यामध्ये घडत असताना इंडिया आघाडीच्या नेत्यांनी पाहिजे असा, जनतेतून रोष आहे परंतु इंडिया आघाडीच्या नेत्यातून पाहिजे असा उठाव झाला नाही.
नाही, आता करावं लागेल. तो झाला नाही हे दुर्दैव आहे, पण करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. आणि शेवटी फक्त सभा घेऊन होत नसतं, लोकांचा रोष भाजपच्या विरोधात आहे, पण ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यात मी सांगितलं बूथ ताब्यात घेणं, गुंडाचा वापर, पैशाचा वापर, हे काही लोकांना आवडलेलं नाही. जिथं कुठं त्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांनी पुढाकार घेऊन आता कुठेतरी त्या बाबतीत योग्य व्यक्तीला भेटून, नाहीतर जे काही एकत्रित बसून जी पुढची प्रक्रिया आहे ती पूर्ण करणं याच्या बाबतीत लक्ष घालण्याची जरूरत आहे, एक नागरिक म्हणून मला तरी वाटतं.
आपण पाहिलं की देशामध्ये सर्वात जास्त प्रचार सभा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात घेतल्याचं पाहावयास मिळालं. काय नेमकं कारण असेल?
महाराष्ट्र राज्य असं आहे की विचाराने प्रगल्भ आहे. इथल्या लोकांनी एखादा निर्णय घेतला तर ते बदलत नसतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये भाजपच्या विरोधात खूप मोठं वातावरण तिथं होतं आणि मग राज्यातले जे भाजपचे नेते ते एकदम सक्षम नव्हते आणि मग लोकांना पटवू शकत नव्हते, नाही तर लोकांना त्यांचा विश्वासच राहिलेला नाही. मग मोदी साहेबांना सगळ्यात जास्त सभा इथं घ्याव्या लागल्या, पण कितीही सभा घेतल्या, अजून दहा दिवस कदाचित प्रचार वाढला असता तर गल्लोगल्ली त्यांनी सभा घेतल्या असत्या. म्हणजे कितीही तुम्ही काय केलं तरी महाराष्ट्रातील जी जनता आहे त्यांना माहिती आहे की ज्या प्रकारचं भाजप राजकारण करते आणि खास करून भाजपच्या भाजप महाराष्ट्राच्या भविष्याला अडचणीत आणून गुजरातचा तिथं विकास करते आणि या गोष्टी महाराष्ट्रातल्या लोकांना आवडलेल्या नाहीत.
आता अठ्ठेचाळीस जागांना मतदान जवळपास झालेलं आहे. किती महाविकास आघाडीला यश मिळेल असं वाटतं?
अठ्ठावीस ते पस्तीस जागा नक्कीच तिथं निवडून येतील असं मला तरी वाटतं.
काल प्रसाद लाड यांनी बोलताना पवार साहेबांवर टीका केली की जे जे काही मतदारांना पैसे वाटणं असेल किंवा काय असेल तर याचे प्राचार्य किंवा विद्यापीठ शरद पवार साहेब आहेत आणि त्यांचेच तुम्ही विद्यार्थी आहात असं पद्धतीचं वक्तव्य प्रसाद लाड यांनी केलं.
प्रसाद लाड साहेबांचे काही मुद्दे ते मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुढे आणलेले आहेत. पुढच्या पाच दहा दिवसामध्ये त्यांना डोक्यात घेऊन नाही, पण सरकारचा पैसा कशा पद्धतीने भाजपचे नेते वाया घालवत आहेत, नाही तर कसा भ्रष्टाचार करतात त्याचे काही मुद्दे मी तिथे घेऊन येईल. ते सगळे आकडे जर आपण बघितले तर मग करता धरता कोण आहे हे प्रसाद लाडांना सुद्धा कळेल आणि ते स्वतः कदाचित त्यात आहेत का नाही त्याचा विचार त्यांनी तिथं करावा. अहो, एस सी समाजाच्या मुलामुलींच्या भोजनामध्ये सुद्धा या लोकांनी मलिदा खाल्लेला आहे आणि हेच लोक आज म्हणतात की पवार साहेब पैसे वाटतात नाही तर अशा पद्धतीने कुठेतरी आहेत. तर या मलिदा खाणाऱ्या लोकांना आम्ही तरी सोडणार नाही. त्यामुळे त्यांचे दिवस आता फार कमी आहेत राजकीय दृष्टिकोनातून. येत्या काळामध्ये जे जे काही चुकीच्या गोष्टी आहेत गरिबाच्या बाबतीत या सरकारने आणि त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या लोकांच्या हिमतीवर तिथं मलिदा खाल्लेला आहे, या लोकांना तर आम्ही सोडणार नाही.
आपण या ठिकाणी पाहिले की ज्यांनी भ्रष्टाचार केला आणि गोरगरीब विद्यार्थ्यांचा मलिदा खाल्लाय अशा प्रसाद लाडला या ठिकाणी आम्ही पुढील काळामध्ये सोडणार नाही, असा इशाराच आमदार रोहित पवार यांनी या ठिकाणी बोलताना दिला आहे. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.